काय काय ए
गोल्डन पाटी पाटी चल, चल. एका जावचा नाकोटे म्हणजे जावचा. चल म्हाका सगळे कुर्ले बिर्ले साफ करूचे होय ना.
हा अरे बाबा हळू आहे, ऐकणारच नाही आता तो.
आता पाटी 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 शी. का बघ का काय
बघ कसं धावता. आणि
आता ये पुढे जाऊन देत मग त्याका.
तू तू ये वाटत.
तू ये तू ये मग घरात इलो काय करूया.
हे गोल्डन बघ कसं जातोय धावत, बघ किती धावता तो. तर आता थोडा थोडा हलकासा पाऊस पडतोय आणि गोल्डन शेवटी गेलाच तिकडे कोपऱ्यामध्ये, तिकडे म्हणजे त्यांची उकळ चालू आहे ना, तर त्यामुळे ते तिकडेच आहेत हे दादा. तर गोल्डन पण तिकडेच गेलाय. आणि हे पाठीमागे बघा सगळे हळद वगैरे वेल वगैरे लावले आहेत. आणि स्विटी इथे कुठेतरी होती, आता कुठे गेली काय माहिती. तर आज काही काम असं काहीच नाही. स्विटी ये, बसली आहे तिकडे. असं असं काम काय नाही आहे, त्यामुळे गोल्डन बोर झालाय, त्याला जायचंच होतं बाहेर आणि तो सारखं नुसतं तयारच होतं बाहेर जाण्यासाठी. शेवटी तो आता गेलाच. असं कार्टून आहे बघा, हळूहळू येते. हे बाबू ये. ती छोटी दोन पिल्लं आहेत ना, आणली आहेत ती, तर ती त्यांना घाबरते ती स्विटी. ये. तर त्याच्यामुळे ती फारशी त्यांच्या जवळ जात नाहीत आणि ती घरात असली का मग पाठीमागे राहते अशी, म्हणजे त्यांच्या जवळ जात नाही ती, त्यांना ती घाबरते. गोल्डन पण घाबरतो, तर दोघेही जण त्या दोघांना घाबरतात. आणि ती पण त्यांना अजून सवय नाही, त्याच्यामुळे ती पण काय तेवढी जवळ येत नाही. येतात हळूहळू पण तेवढी नाही, ती गुरगुरत फसफस फसफस करत राहतात. आणि स्वीटी तर त्यांना आणखी घाबरते. काल काय केलं रात्री, ती जवळ आल्याबरोबर हिच्या त्या रूममध्ये गेली पिल्लं, तर ही बाई आमची बाहेर गेली, अंगणात बसून होती किती वेळ. म्हणजे ती स्वीटीचा आमचा स्वभाव असा आहे ना की ती मारणार कोणालाच नाही, पण तिचं असं असतं की मीच बाबा तुमच्यापासून लांब बाजूला जाऊन बसते. आधीची कशी अशी एकटी होती ना ती पिल्लू, त्याच्यामुळे हिचं जमलेलं. पण आता असं आहे की ही दोघं जण आहेत, त्याच्यामुळे जरा घाबरती.
तर आता इकडे मी आले म्हणून ती फिरते आता इथे, इथे बघते काय काय आहे ते. गोल्डन शेट तिकडे त्या साईडला गेलेत पुढे तिकडे. आणि इथे ना कोपऱ्यामध्ये वगैरे पक्षी वगैरे येत आहेत. तर मगाशी कसं ते गोल्डन हलवत होता, हे दोरी ओढत होता ते. बबलू काय बघते तू? सिटू, सिटूचं काहीतरी चाललंय निरीक्षण इकडे तिकडे बघण्याचं. काय काय नवीन नवीन वेल आले ते बघतीये. स्वीटू, हे स्वीटू, काय आलं ग? बोलू बोबडू काय शोधतीये? स्वीटी कुठे लपली? ए स्वीटी, तिकडे काय करतीये? झाडाच्या पाठी लपली आणि वो मारती मियाव मियाव मियाव. गेली बाहेर आता. गोल्डन शेड येत आहेत तिकडून. हे गोल्डन तिथेच थांबलंय. चंपी आली इकडे. हे चल सरळ रस्त्यान चल. डोले काय झोळगिया तर मालकाक सांगायची आंघोळ घालू का? अवतार ब तुझं कळतंय कुठं फिरायला पाहिजे ते. तू काम करून आलास रे बघ. वरडू नाही उडालो गेलो, गारीसारखंच जसं होतं. पहिलं गेलं तो गार होती, गार शेतात आलेली. किंवा झाडावर तिकडचे गेले त्या झाडावर. पाऊस बघायला लागतोय तो. पाऊस पडतोय कळलं. मग तू ओढ ओढ गोल्डन ते गोल्डू ओढ ते ओढ ओढ, असं ओढायचं, वाजणार तिकडे, वाजतंय का बघ. ओढ, वाजतंय तिकडे, तू ओढत राहा हळू, एवढं नको तोडून टाकशील. अरे हळू, त्याच्यावर राग काढू नको. अरे हळू ओढ बाबा, तोडतलच त्या. चल ये इकडे.